डोंगराएवढं दुःख काय असतं हे जर पाहायचं असेल तर ईर्शाळवाडी जरूर भेट द्या. 19 जुलै 2023ला दरड कोसळली आणि 43 घराची हस्ती खेळती ईर्शाळवाडी अक्षरशः उद्ध्वस्त झाली. 2 वर्षामध्ये आता प्रचंड बदल झालेला आहे. शासनाचा प्रचंड मदतीचा ओघ या ठिकाणी आला. नव्याने ईर्शाळवाडी उभी राहिली. इर्शाळगडाच्या पायथ्याशीच ईर्शाळवाडी उभी राहिली. 43 अतिशय टुमदार अशी घरं बांधण्यात आली. सुसज्ज अशी ईर्शाळवाडी तयार झाली. परंतु कुठेतरी आपली गमावलेली माणसं याची एक दुःखाची झालर ईर्शाळवाडी कुटुंबातील डोळ्यात दिसून येते. आपण ईर्शाळवाडी सध्या कशी आहे, तिथे काय समस्या आहेत, तिथे काय चांगल्या गोष्टी घडल्या ते बघूया.
ईर्शाळवाडीतील दरड कोसळून झालेल्या हृदयद्रावक दुर्घटनेला 19 जुलैला 2 वर्ष पूर्ण होत आहे. डोंगराच्या कुशीत वसलेली 43 कुटुंबांची वाडी मातीच्या ढिगाऱ्याखाली कायमची विसावली आणि आजही त्या जखमांची वेदना नव्या वसाहतीत जाणवतेच. गडाच्या पायथ्याशी उभी राहिलेली आधुनिक ईर्शाळवाडी भौतिकदृष्ट्या पुनर्रचना झाली असली तरी भावनिकदृष्ट्या शून्यात हरवलेली वाटते. या दुर्घटनेत 228 लोकसंख्येपैकी 27 जणांचा मृत्यू आणि 57 जण बेपत्ता असल्याचे शासनाने जाहीर केले होते. चौक ग्रामपंचायतीच्या 6 एकर जागेत सिडको आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सहकार्याने वसवण्यात आलेली नवी वाडी, टुमदार घरे, 24 तास पाणी पुरवठा, अंगणवाडी, सभागृह आणि प्रशस्त रस्त्यांमुळे भौतिक पुनर्वसन यशस्वी वाटते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने वाडीतील 12 तरुणांना सिडकोमध्ये रोजगार मिळालाय. पगार तुटपुंजा असला तरी हे तरुण स्थायित्वाच्या आशेवर नोकरी टिकवत आहेत. मात्र बेपत्ता 57 जणांचे मृत्यू दाखले न मिळाल्यामुळे प्रशासनाशी संबंधित व्यवहारात अडचणी जाणवत आहेत. याशिवाय हा समाज अंत्यविधी करताना दहन न करता दफन करत असल्याने दफनभूमीची जागा देखील अद्याप निश्चित झालेली नाही. 43 घरांची घरपट्टी नावे लागली असली तरी मालमत्तेच्या सातबाऱ्यांसाठी हद्द कायम करणे ही प्रक्रिया प्रलंबित आहे. तसेच वाडीतील रस्त्यावरील दिवाबत्ती अनेक दिवसांपासून बंद असून नव्याने बांधलेल्या वसाहतीत प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जागा उपलब्ध असली तरी उपचाराची कोणतीही सुविधा कार्यान्वित झालेली नाही.
ईर्शाळवाडी दुर्घटनेत तुम्हाला खूप मोठा धक्का बसलेला आहे. मग तुमच्या कुटुंबातली बरीच व्यक्ती तुम्ही गमावलेत, काय सांगाल त्यावेळी?
साहेब आम्हाला माझ्यासोबतच होते. नंतर मी संध्याकाळी टायमाला मी पण जाणार होतो वरती, तर मी खाली आलो आणि राहिलो आणि बाकीचे लोक गेले. अर्धा तास फक्त झाला जाऊन त्यांना, किती 9:45 ना, 10:30 ते 10:45च्या दरबारी असे या दुर्घटना घडल्या. आणि तेव्हा हे गणपत म्हणून आमचे मेहुणा आहेत, बाकीचे जे घरं राहिलेले आहेत ते पळत सुटले. आणि ह्या पोरांनी माझ्याकडे धाव घातली, मला फोन केला, भाऊ म्हणतो आपला अख्खा गाव गेला म्हणतो. माझी छाती धडाडली. धडाडल्यानंतर मग ते माझ्यासोबतच ते पोलीस स्टेशनला आम्ही दोघंही गेलो, पडलो पण गाडीवरनं. तिथून मग तिथं सूर्यवंशी साहेबांना केलं, कुमार साहेबांना फोन केला, तहसीलदार साहेबांना तांबोलीला फोन केला, नेरळकरला फोन केला. मग सर्व सोबत आम्ही वरती पाऊण तासात वरती गेलो. पाऊण तासात वरती गेलो, बघतो तर काय तिथं धुरंडी आहे अशी, तर काय इथून तिथं माणूस समजत नाही, काय काय दिसत नाही. काही बकरं होती, काही अशी चपले होती, ते काही काही लोकं काढत होते. काही लोकांनी बचाव कार्य आले, काही आमची चौकची पोरं आणि ग्रामस्थ पोरं जास्तीत जास्त तिथं धावली, म्हणून ते काही पोरांना वाचवलं. ते सोनदोरे वगैरे सर्व चपलं होतं, सर्व त्या पोरांना काढलं त्याच्यातनं. काही ढोरं, काही बकरं हे काढले. आणि नंतर पाऊस, पक्का पाऊस झाला, म्हणजे काहीच विलाज नाविलाज झाला. नाइलाज झाला असताना काही सकाळपर्यंत आम्हाला काहीच समजलं नाही. ते एकदम म्हणजे धुरांडे एवढी बसली का इथून तिथं माणूस जायत नव्हतं, एवढं चिखल आणि पाणी, वारा पाणी, नाविलाज झाला त्याच्यातनं.
तुमच्या कुटुंबातल्या किती व्यक्ती तुम्ही गमावल्या?
आता आमचा भाऊ गेला, वहिनी पण गेली, आमची मामा विमा मेवणं, आमची कुटुंबातले 9 माणसं गेली. काही म्हणजे सर्व नातेच समजा 84 लोक एकूण गेली सर्व. आता ते आपले नातेतले सर्व होते, तर आपण काय सर्व दुःखच आपल्याला झालेलं आहे. म्हणून या दुर्घटना अशा झाल्या का असं कधी होऊ नये आणि असं बघायलाही कधी मिळावे नाही. एवढ्या भयानक दुर्घटना झाल्या, अशा कुठंच झाल्या नाही, अशा आयुष्यभर कधी विसरणार नाही आपण. म्हणून जे काही मदत जी मिळाली, CM साहेबांनी आपल्याला मदत दिली, ते पण तिथं सकाळी पहाटे पहाटे तिथं पोच झाले. असं कुठलाच मंत्री तिथं आलेला नाही. आणि उदय सावंत आणि आमदार वगैरे सर्व आले तिथं. म्हणजे सर्व पूर्ण लोकांनी, आपल्या ग्रामस्थ लोकांनी भरपूर साथ दिली आणि अधिकाऱ्यांनी, पोलीस डिपार्टमेंट, सर्वच लोकांनी आपल्याला सपोर्ट केला. सर्व दुःखासुखात आपले सहभागी झाले, कारण झालंच तसं म्हणून सर्व बचाव कार्य वगैरे सकाळी आले. आणि मग आमच्या लोकांना येऊन दिलं नाही म्हणून जरा हे झालं, कारण त्याही भरपूर सहकार्य केला. आणि नाविलाज असताना आमचे 84 लोकातनं काही 27 बॉड्या भेटल्या, काही 57 मिशिंगमध्ये राहिले. मग त्या आता मृत्यू दाखले आम्हाला मिळाले नाही, ते मृत्यू दाखले लवकरात लवकर मिळावे हेच आपली विनंती आहे. कारण काय, मृत्यू दाखले भेटले नाही तर आमचे कामं काही अपुरे राहतात, काही नोंदण्या राहतात, काही जाती दाखल्यासाठी मृत्यू दाखले लागतात कास्ट सर्टिफिकेटसाठी. म्हणून ते जाती दाखले असल्या आपल्या कास्ट सर्टिफिकेट असला, मृत्यू सर्टिफिकेट असला तर कामं होतात. ते लवकर लवकर आम्हाला आमच्या पदरात मिळावे हेच आपलं हे आहे. आणि जे राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत आणि आमचा जो घरांचं जो वाटप केलेलं आहे 84 लोकांना, 43 लोकांना, 44 लोकांना, तो सातबारा 3-3 गुंठ्यांचा त्यांचा सातबारा त्यांच्या ताब्यात मिळावा आणि पूर्ण गावठण दिलेला आहे तो पूर्ण मार्किंग करून आमचा पूर्ण सातबारा जो आहे 6 एकरचा तो आमच्या ताब्यात मिळावा आणि प्रत्येक घराचा 3-3 गुंठ्यात जागा आहे तो आम्हाला सातबारा मिळावा.
पूर्वी गडाच्या सानिध्यात पर्यटकांमुळे रोजगार मिळायचा. नाचणी, वरी, भातासारखी पिके शेतात घेऊन उपजीविका चालायची. परंतु नव्या वसाहतीसह पायथ्याशी झालेली स्थलांतर प्रक्रिया हा नैसर्गिक आणि आर्थिक तुटवडा निर्माण करणारी ठरली आहे. शेती बंद झाली आहे आणि उत्पन्नाची साधने कमी झाली आहेत. पुनर्वसनाच्या योजनांमुळे भौतिक परिवर्तन झाले असले तरी माणसांच्या मनात अजूनही दुःख, अपेक्षा आणि प्रश्नांचे ढग आहेत. शासनाने भावनिक, आर्थिक आणि सामाजिक पुनर्रचनेसाठी अधिक ठोस पावले उचलण्याची गरज आहे.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.